नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण म्हणजे आपले अर्णव आणि ईश्वरी हे जरीही एकमेकांशी भांडत जरी असले तरीसुद्धा आपल्या अर्णवची ईश्वरीला खूप काळजी आहे. कारण पूजेमध्ये जो काही थरारक प्रकार घडणार आहे तर त्यातून आता ईश्वरी अर्णववर जे काही प्रेम आहे तर ते प्रेम कसं सिद्ध करणार आहे आणि अर्णव आता ईश्वरीचं ते प्रेम बघून आता किती खुश होतं, कारण आता त्याला ईश्वरीच्या मनात आपल्याविषयी प्रेम आहे हे कसं समजणार आहे आणि अर्णव मात्र आता ईश्वरीचा दिल दिवाना कसा होणार आहे. कारण ईश्वरीने फक्त एक आता झलक देताच आणि ईश्वरीच्या मनात अर्णवची जे काही प्रेम आहे तर ते कसं आणि सगळ्यांच्या समोर येणार आहे ते मात्र आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यात म्हणजे आता लावण्या कशा प्रकारे वल्लरीची साथ देते आणि लावण्य वल्लरीचं सत्यसुद्धा आता जे काही त्यांनी केलेल्या कारस्थानामुळे आकाशसमोर कसे येते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर तेव्हा मित्रांनो हे बघा, ईश्वरी छान आता तयार होते आणि आता अर्णवने तिच्यासाठी छान असा गजरा आणलेला असतो. आता ईश्वरी गजरा घ्यायला तयार नसते, परंतु अर्णव खोटं बोलतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, अगं हा गजरा ताईने दिलेला आहे, मग ताईने दिलेला गजरा तू सुद्धा घेणार नाही का? त्यानंतर मात्र आता ईश्वरी ताईने दिलेला गजरा आहे म्हणून छान असं आपल्या आंबाड्याला लावते. ईश्वरीचं ते रूप अर्णव आता आरशामध्ये बघत असतो. अगदी रोमांटिक होऊन तो ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी पूजेसाठी इतकी छान तयार होते. आता अर्णव खूपच सुंदर असं आता मिस इंदोरला म्हणतो. ईश्वरी म्हणते की काय बोललात? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, अगं मी आणलेला गजरा तुझ्या केसामध्ये खूप छान दिसतोस. तेव्हा आता ईश्वरी रागवते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर काय बोलतात तुम्ही, गजरा तर ताईने आणला म्हणतात आणि हा गजरा तुम्ही सुद्धा आणला म्हणतात, नक्की गजरा कोणी आणला? तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी मीच आणलेला आहे आणि तो गजरा तू लावण्यासाठी घेतला नसता आपल्या केसामध्ये माळण्यासाठी, म्हणून मला खोटं बोलावं लागलं. तेव्हा आता ईश्वरी अगदी थोडीशी रागवते, परंतु अर्णव तिचा तो रागसुद्धा अगदी सहन करून घेतो. कारण अर्णवने ठरवलेलं असतं किती काही झाले तरी शेवटी ईश्वरीला जर प्रेमाने समजून घ्यायचे असेल, प्रेमाने तिची काळजी घ्यायची असेल तर तिला प्रेमाने एकत्र आणावे लागेल. कारण ही कितीही भांडत जरी असली ना तरी तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात आपल्याविषयी प्रेम आहे हे अर्णवने ओळखलेलं असतं. त्यानंतर मात्र आता दोघेही छान असे तयार होतात, परंतु आता त्या क्षणी तेथे लावण्य आलेली असते.
आता लावण्या आल्यानंतर वल्लरीला तर खूपच आनंद होतो, कारण वल्लरी आणि लावण्या या दोघींची आता हे ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्याची अगदी गट्टी जमलेली असते. दोघी आता मस्त तयारी करत असतात की काहीतरी करून या ईश्वरीला आता या घराच्या बाहेर काढायचं. आणि आजीच्या मनातून तिला जर आपण कायम उतरवलं तर आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये त्यासाठी आपल्याला भांडण लावण्याचा प्रयत्न करावे लागेल. आणि त्यात म्हणजे आज ह्या सात्विकाने सुद्धा आता हे ईश्वरीच्या बाजूने कौल दिला, म्हणून आता आजीच्या मनात सुद्धा ही ईश्वरी अगदी एक व्यवस्थित संस्कारी मुलगी आहे, म्हणून आता सात्विकाने सुद्धा कौल दिला. मग आजीचं मन काही आता थांबायला तयार नसते. आजी आता ईश्वरीवर अगदी जो काही तिने गैरसमज करून घेतलेला आहे तर तो दूर होत असतो आणि ईश्वरीसुद्धा प्रेमाने आजीचं मन जिंकवत असते, कारण आजीने आत्तापर्यंत खूप रागराग ईश्वरीचा केलेला असतो, पण एक दिवस मात्र हीच आजी मानाने आपला ईश्वरीचा स्वीकार करते. पण त्या अगोदर आता वल्लरीचं आणि लावण्याचं सत्य सर्वांच्या समोर तर कसे येणार आहेत. त्यानंतर मात्र आता या क्षणाला, आता ह्या पूजेच्या क्षणाला आता घरामध्ये घटस्थापना असते आणि एकतर ह्या अंजलीला राकेशची खूप आठवण येत असते. ती राकेशला फोन करते, राकेशजी अहो कुठे आहात तुम्ही, मी किती तुमची वाट बघते, अहो 9 दिवसाचं नवरात्र आहे, मग आता ह्या वेळेला तुम्ही येथे राहायला नको का, आणि माझं हे 9 दिवसाचं व्रत लवकरच तुम्ही आल्यानंतर मला तुमच्यासोबतसुद्धा हे व्रत पूर्ण करायचं आहे. ईश्वरी आणि अर्णव आज आता ही पूजा करणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही यावं असे मला वाटते. तेव्हा आता अंजली खूप फोनवर बोलत असते, परंतु राकेशला मात्र तिचा खूप राग येत असतो. राकेश म्हणतो की आता काही करून त्या ईश्वरीला अगदी न कळत मला त्या घरामध्ये जावे लागेल, कारण आता अर्णव आणि ईश्वरी दोघं पूजेमध्ये मग्न असतील. तोपर्यंत मात्र मी अंजलीला पटून मात्र आता ह्या अंजलीकडून काही पैसे तर मला वसूल करावे लागतील. आता बाहेर आता राहतो, पैसे सगळे संपलेले आहेत आणि बऱ्याच जणांचं कर्ज घेतलेलं आहे, ते कर्जसुद्धा मी अजूनपर्यंत दिलेले नाही. अनेक गुंडांचे फोन येतात, तेव्हा मात्र आता मला पैशांची खूप गरज आहे, म्हणून राकेश आता त्या रात्री घरी येण्याचं ठरवतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णव छान असे तयार होतात. आता तयार झाल्यानंतर अर्णवने मात्र खूप छान ड्रेस घातलेला असतो आणि ईश्वरीसुद्धा खूप छान दिसत असते. अर्णव सारखा तिच्याकडे पाहत असतो. ईश्वरीचं ते रूप बघून आता अर्णवला खूपच आनंद होतो आणि सारखा मात्र आता तो ईश्वरीकडे पाहत असतो. त्यानंतर आता लावण्या आणि वल्लरी या दोघींचा मात्र इतका जळफळाट होतो. ते आता लावण्याला असं वाटतं की या अर्णवच्या शेजारी तर मी असायला हवी होती, परंतु ह्या ईश्वरीने मात्र पूजेचा मान घेऊन आता जे काही केलेलं आहे ते मात्र चांगले केलेले नाही, मी तिला नाही सोडणार. आता मात्र अर्णवशी माझं लग्न व्हायला हवे होते, परंतु ही जी मध्ये आलेली आहे तर तिला मी नाही सोडणार, असे मात्र आता ही लावण्या वल्लरीला सांगत असते. आणि त्याच वेळेस मात्र आता त्या दोघी पत्रिकेबद्दल बोलत असतात.
आता वल्लरी लावण्याला म्हणत असते की हे बघ, आज मात्र हा जो काही कापूर असेल वल्लरीने आणलेला हा कापूर मात्र खूप मोठा धमाका करेल आणि ती ईश्वरी मात्र कायमची घरातून निघून जाईल. तर ईश्वरीचा हात मात्र आता भाजला पाहिजे, कारण तिला आरतीला उभाच राहता आले नाही पाहिजे. ही आरती करण्यासाठी जर गेली तर हा कापराचा भडका आपल्याला करायचा आहे आणि एकदा की कापराचा भडका झाला ईश्वरीचे हात भाजतील आणि अर्णवसोबत लावण्य तू आरती करायची असे मात्र आता वल्लरी तिला सांगते. आता लावण्य तर खूप खुश होते. लावण्य म्हणते की मामी तुम्ही जे सांगता मी कधीही तयार करायला तयार आहे आणि काही करून आता आजीच्या मनात हे ईश्वरीविषयी गैरसमज निर्माण करायचेत. आता सात्विकाने जरी हा कौल दिलेला असला म्हणून आता ही अंजली आणि हा अविनाश इतके आनंदाच्या जरी उड्या मारत असेल तर मात्र हे ईश्वरीला आज पूजेच्या दिवशी घराच्या बाहेर काढायलाच पाहिजे, कारण हे सर्व आता ओल्ड लेडी करेल. आणि आता जे आपण पत्रिका आहे ती पत्रिका बदलवली. आता पत्रिका बदलवण्यामुळे आजीच्या मनामध्ये मात्र आता ह्या ईश्वरीविषयी गैरसमज निर्माण झाले. नाहीतर लावण्या आजीने कधीही तुला अगदी सून म्हणून या घरामध्ये लग्नासाठी तयार केले नसते. तिला तर पहिल्यापासून ही ईश्वरी पसंत होती म्हणून ती ईश्वरीचेच गुणगान गात होती. त्यासाठी आता हे पत्रिकेचे जे काही सत्य आहे ते लवकरच आता कुणासमोर यायला नको. आणि आता मात्र आजीच्या मनात त्या पत्रिकेतील जे काही आता गुरुजींनी सांगितलेलं आहे ते सर्व सत्य व्हायला हवे, म्हणून त्यासाठी आपल्याला प्रयत्नही करावे लागतील. तेव्हा आता ह्या वल्लरी आणि लावण्य ह्या दोघी प्लॅन करत असतात आणि तेवढ्यात मात्र आकाश हे सर्व ऐकत असतो. आकाशने आता हे सर्व ऐकल्यानंतर आकाशला धक्का बसतो. आकाश आता आपल्या आईबद्दल जे काही ऐकतो तर त्याचा विश्वास बसत नसतो. आकाश म्हणजे त्याला इतका धक्का बसतो की आपली आई असं काहीतरी वागवेल, कारण आता चिंटू तर आईबद्दल किती अगदी प्रेम ठेवून आहे, परंतु आज मात्र आईने तिचं खरं रूप आज दाखवले. आता आकाशच्या डोळ्यातून पाणी येत असतं तेव्हा तो आईशी आता बोलायला तयार नसतो. आता तो घाईने आपल्या रूममध्ये जातो. तेव्हा आता अविनाश तेथे येतो. अविनाश आकाशला विचारतो की अरे काय झाले, अरे आकाश तू इतका नाराज का आहे? तेव्हा आता आकाश म्हणतो हे बघा, मी ज्या आईवर इतकं मनापासून प्रेम केलं तिला पहिल्यापासून मी काही म्हणलो नाही, पण आज मात्र त्या आईबद्दल सत्य मला समजले. कारण अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्यासाठी जी पत्रिका आहे तर ती पत्रिकासुद्धा आपल्या आईने बदलवली होती आणि ते पण त्या लावण्याची साथ देऊन. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की अरे तुझ्या आईला तर मी आत्ता कुठे पहिल्यापासून ओळखतो, कारण जेव्हा अर्णव आणि ईश्वरी लहान होते आणि तेव्हा सात्विकाने जे काही तिचे दागिने वगैरे आहे तर ते अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांच्या शिक्षणासाठी तिच्या आईने दिले होते. परंतु ह्या वल्लरीने अर्णवशी खोटं बोलून सगळं काही अगदी आपणच केले असे दाखवले आणि त्यांच्याच अगदी वैभवावर आजही राज्य करते आणि या घरामध्ये हक्क घेते, ते पण अगदी तोऱ्यात, आणि त्या ईश्वरीला घरातून बाहेर काढण्यासाठीही प्रयत्न करते. आकाश म्हणतो की हे बघा बाबा, आता मात्र मी आईला माफ नाही करणार. आईचं जे काही खरं रूप आहे ते अर्णव दादासमोर आणेल आणि आज मी बाबा तुम्हाला वचन देतो, मी ईश्वरी आणि अर्णव या दोघांना कधीही वेगळं नाही होऊन देणार. शेवटी ते एकत्र आलेले आहेत आणि एकत्र राहतीलच. ईश्वरीसुद्धा अर्णवचा प्रेमाने स्वीकार करेल हे मात्र मी आज तुम्हाला वचन देतो. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी प्रेमाने एकत्र येण्यासाठी, ईश्वरीने अर्णवला माफ करण्यासाठी आता आकाशने वचन दिलेलं असतं आणि तो लगेच त्या तयारीला लागतो. त्या दोघांना एकत्र कसे आणायचे हे तो ठरवतो. परंतु आता लावण्याला मात्र आता या घरात राहायला नकोय. लावण्याविषयी मात्र आता मी अर्णवला खूप काही सांगेल. आता हे जे काही सत्य आहे ते पत्रिकेचं सत्य आणि ह्या दोघींनी जे काही ईश्वरीला अगदी मारण्याचे सुद्धा प्लॅन या दोघींनी केलेले आहेत. आत्तापर्यंत त्यांनी खूप कारस्थान केले, मी त्यांच्या तोंडून ही सर्व ऐकलेलं आहे बाबा. त्यामुळे आता मात्र अर्णवसमोर हे सत्य यायला हवे, कारण लावण्य पहिल्यापासून कसे आहे हे मला माहिती आहे. आणि एक वेळेससुद्धा आता आई आणि ही लावण्य कंपनीत दोघे एकमेकींशी गाडीत काहीतरी बोलत होत्या तेव्हासुद्धा मी त्यांचं काहीतरी ऐकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळेस मात्र आईने विषय बदलला होता, पण आता नाही. आता मात्र आई आणि लावण्य ह्या दोघींचं काहीतरी शिजत आहे आणि ते अर्णवसमोर आणायला हवे, म्हणून आकाश सर्व काही अर्णवला सांगून देतो. आता हे जे काही हे यांनी कापूर आणला होता आणि त्या कापूरचा भडकासुद्धा ह्या म्हणजे वल्लरी आईने आणि ह्या लावण्याने केलेला आहे. लावण्य मात्र आता ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्यासाठी जे प्रयत्न करत आहे तर ते प्रयत्न मात्र तिचे आता अगदी पूर्ण व्हायला नकोत. आता घरातून बाहेर गेली पाहिजे तर ती लावण्या, म्हणून आता लावण्याविरुद्ध ते पुरावे गोळा करण्याचे ठरवतात आणि शेवटी आता लावण्याचं खरं रूप अर्णवसमोर येते आणि अर्णव मात्र लावण्याला अगदी तिची जागा आणि लायकी दाखवून घराच्या बाहेर काढणार असतो. आणि आता मात्र ईश्वरीच्या मनात आता जे अर्णव सरांविषयी प्रेम आहे तर ते आता राकेशच्या सत्याने लवकरच ईश्वरीसमोर येणार असते, कारण राकेशचं भांडं आता ईश्वरीसमोर फुटल्याने मात्र अर्णवची जी काही खरी ओळख आहे, अर्णव आपल्यावर किती प्रेम करत आहे ईश्वरीसमोर समजते. आणि नवरात्राच्या याच दिवशी आता ह्या राकेशचं सत्य ईश्वरीसमोर येणार असते आणि आता ईश्वरीसमोर हे सत्य आल्यानंतर ईश्वरी मात्र आता दुर्गा बनून ह्या राकेशला कसा धडा शिकवते आणि ते पण अर्णवच्या मदतीने. अर्णवसुद्धा यात आता ईश्वरीची साथ कशी देतो आता हे बघणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.